मित्रांनो, काय परिस्थिती आली आहे राजकीय पुढाऱ्यांवर, ज्यांच्या हातात राज्याची सत्ता आहे, अर्थात सत्ताधाऱ्यांवर सुद्धा. पंतांनी बरोबर गेम केला, कुटुंबामध्ये वाद लावले, भांडणं लावले, पंतनामा निराळे राहिले आणि आता निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये इतका रंग आलाय की स्वतःच्या पुतण्यांना बघून घेतो, तुम्हाला चांगला धडा शिकवतो आणि नाही शिकवला तर मी मिशा काढेन, नाही काय जमलं तर तुम्हाला बघून ही निवडणूक झाली की मी कुठं जाणार नाही आणि तुम्हाला पण सुट्टी देणार नाही, अर्थार्थ मी तुमचं बघून घेईल, अशा शब्दात अजितदादा बारामती लोकसभा जिंकण्यासाठी, जिंकतील न जिंकतील हा लोकांनी मतदान केल्यानंतरचा हा सगळा प्रपंच आहे, परंतु एक पवार समोरच्या सगळ्या पवारांना अशा धमकीवजा भाषा वापरतात, याचा महाराष्ट्राने तुमच्या माझ्यासारख्या तरुण पिढीने आणि त्यांच्याकडे एक प्रशासनावर पकड असणारा नेता, भले त्यांनी पहाटेची शपथ घेऊ द्या, भले त्यांनी दुपारची शपथ घेऊ द्या, भले त्यांनी अजून काय धरणाचं विस्तारीकरण करू द्या, सिंचनाचं काय केलंय हे सगळ्यांना माहिती आहे, तरी पण दादांवर प्रेम लोकांचं कमी झालं नाही. ते दादा मिशा काढण्याची भाषा करतात हे कितपत योग्य आहे? आणि तेही आपल्याच म्हणजे चुलत्याची मुलगी असो किंवा बहीण असो, पुतण्या असो किंवा अजून भाची असो, एक तरुण पिढी सुप्रिया सुळेंच्या समर्थनार्थ आणि अजितदादांच्या विरोधात फक्त प्रचाराला उतरली, टीका टिप्पणी झाली. काय म्हणले होते रोहित पवार, मी ते ऐकलंय मागाशी, की बारामतीमध्ये फडणवीस साहेब येत आहेत, त्यांच्यासोबत जर त्या सोमय्याला आणलं असतं तर कदाचित अजून रंग आला असता. कुणाच्या प्रचाराला? भाजपच्या. का? का तेच सोमय्या म्हणले होते, अजितदादांना आत टाकण्याची भाषा केली होती. महाराष्ट्राला आवडलं नव्हतं, मला चांगलं जाणवतंय, कारण दादांवर प्रेम करणारी भरपूर माणसं आहेत. पण झालं भलतंच, झालं उलटच. त्याच भाजपसोबत अजितदादांनी सेटिंग केली आणि राष्ट्रवादी कशा पद्धतीनं घेऊन गेले, पळवली, फोडली, जे काही महाराष्ट्राच्या समोर आहे. म्हणजे स्वार्थी नेते एखाद्या गोष्टीसाठी कुठल्या टोकाला जाऊ शकतात. दोन पक्ष फोडून महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला माहीत झालंय की हे अशा पद्धतीने आहे. बरं, तरुण पिढीनं ओरिजिनल लोकांसोबत, आपल्या सर्वोच्च कुटुंब प्रमुखासोबत राहणं हे वाईट आहे का? म्हणजे पवार कुटुंबातले मध्ये कालच राजेंद्र पवार साहेबांच्या किंवा सगळ्या पवारांच्या बायका ज्या काय आहेत ह्या बाहेरच्याच आहेत, दुसऱ्या कुटुंबातून पवार कुटुंबाशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्या असं म्हणाल्या की आम्ही तरी बाहेरच्या मुली आहोत, पवारांच्या सुना आहोत, सुप्रिया सुळेंच्या समर्थना म्हणजे त्यांच्या पाठीशी, त्यांच्या समर्थनार्थ आम्ही सगळे आहोत, कारण सुप्रिया सुळेंचा ओरिजिनल DNA हा पवारांचा आहे. पवार पवारांच्याच पाठीशी राहणार ना. दादा म्हणाले होते की किती दिवस बाहेरच्या मुलींचं तुम्ही म्हणजे हे करणार, सुनेला सुद्धा निवडून द्या, ती तर ओरिजिनल पवारांची आहे. म्हणून हे स्टेटमेंट आलं. इतकं नाही झालं म्हणून रोहित पवारनी जी सोमय्याची किंवा इतर टीका असतील, प्रचारात आलेले ते विजयेंद्र पवार किंवा सुप्रिया सुळेंची मुलगी वगैरे वगैरे सगळे, पण त्यांनी बिचाऱ्यांनी टीका तर केली नाही. पण आता एक मातब्बर महत्वाचा नेता ज्याची महाराष्ट्रामध्ये प्रचंड हवा आहे, तो नेता म्हणतोय की मी यांचं बघून घेईल, निवडणुका आज आहेत उद्या नसतील, काही दिवसामध्ये तुम्ही सगळे इथंच असणार आहे, म्हणून मी तुमचं बरोबर बंदोबस्त करील, बघून घेईल, अजून काय करील, म्हणजे काय जे काय करायचं त्यांना जे काही संवैधानिक असंवैधानिक मार्ग त्यांच्याकडे आहेतच, त्यांना सगळं कळत असेल. पण तुम्हाला मला हे सगळं पटतंय का? हे सगळं बघितलेलं ठीक आहे, आपण महाराष्ट्राचे आहोत हो, शेवटी ही सगळी नेती मंडळी महाराष्ट्राची आहे आणि तरुणाई तुमच्या माझ्यासारखी हजारो लाखो लोक यांच्यावर विश्वास ठेवून यांना आयडॉल मानणारे आहेत. आता जेवढे काही भक्त आहेत तर त्याच्यात अजितदादांचा एक भक्तवर्ग आहेच की, सगळ्याच नेत्यांचा भक्तवर्ग आहे, अंधभक्तवर्ग सुद्धा आहे. आता त्यांनी कशाचा आदर्श घ्यायचा, मिशा काढायचा? बरं, मिशा ही ऐच्छिक बाब आहे, पण एक पवार दुसऱ्या पवारांना, इतरांना, सगळ्यांना धमकावतायत, धमकी देतायत, ही गोष्ट काय माझ्या मनाला पटली नाही, म्हणून मी आपल्या समोर आलो. माध्यम ज्यावेळेस दादा असं बोलतात रोहित पवारांना किंवा इतर पवारांना बघून घेतो, तुम्हाला सुट्टी देणार नाही, त्यावेळेस साहजिक आहे त्यांच्या घरातले आई वडील सुद्धा ऍक्शन मोडवर येणार पवार साहेबांपर्यंत. ती सगळी मंडळी, आणि बघा ना, हे विकासावर बोलत नाहीत, रोजगारावर बोलत नाहीत, महाराष्ट्राचे प्रचंड प्रश्न आहेत, देशाच्या म्हणजे हिताची निवडणूक आहे आणि ह्यांची भांडणं कुटुंबात सुरू आहेत. पंतांनी बरोबर कार्यक्रम केला, पंतांनी बरोबर घरं फोडली आणि ह्यांच्या ह्यांच्यात वाद लावली, बसलेत ही भांडणं.
माध्यमाने हे सगळं चालवलेलं असताना राजेंद्र पवार साहेब, रोहित पवारांच्या वडिलांची मुलाखत घेतली आणि ते म्हणले तुमच्या पवारांना तर बघू, पोराला तर बघून घेतो, रोहित पवारांना बघून घेतो म्हणले अजित पवार. ते म्हणले आम्ही कुठं जाणार आहे, आम्ही इथंच आहे. कारण अजितदादा बघून घेतो म्हणत असताना अजून एक वाक्य बोलले की तुमच्या ह्या सगळ्या अशा वृत्तीमुळं पवारांची मान म्हणे खाली गेली, खाली घालावी लागली किंवा आम्हाला खाली बघावं लागतं. त्याच्यावर राजेंद्र पवारांनी अत्यंत मिश्किल भाषेत उत्तर दिलं जे तुम्हाला लक्षात असावं. ते म्हणाले तुम्ही ज्यावेळेस धरणात मुतण्याची भाषा केली होती त्यावेळेस ही पवारांची मान खाली गेलीच की, एवढ्यावर थांबलंय की पवाराची मान, तरी पण पवारांनी कर्तृत्वावर अजून चांगलं काहीतरी केलं, मान वर केली. तुम्ही लगेच पहाटेची शपथ घेऊन परत पवारांची सगळ्या मान खालीच घालवली. पवारांचं काय कोण कौतुक करत होतं का? तेही पवारांनी सहन केलं. पवार तरी आपला आपला काम धंदा उद्योग व्यवसाय आणि समाजकारण राजकारण चालूच ठेवत होते. तुम्ही परत अजितदादा दुपारची शपथ घेतली तरी पण मान खाली गेली. काँग्रेसला किंवा शिवसेनेला महाविकास आघाडीला सोडून ज्यावेळेस तुम्ही भाजपसोबत सत्ता स्थापन केली, मान खाली गेलीच ना. आता अजून जर तुम्हाला मान खालीच घालायची असेल तर परत तुम्ही संध्याकाळची शपथ घेणार. म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थाच्या राजकारणासाठी सतत पवारांना, पवार कुटुंबाला मान खालीच घालावायला लावता, असं मी नाही सांगत आहे तुम्हाला, असं राजेंद्र पवार साहेब जे रोहित पवार साहेबांचे वडील आहेत आणि ज्यांनी ठणकावून सांगितलंय की तुम्ही मिशाच काय हो, अशी वेळ काय यावी लागते तुमच्यावर, कारण तुम्ही फ्रस्ट्रेटेड असा आहात, तुम्ही प्रचंड तणावात आहात, म्हणून तुम्ही हे असं सगळं बोलतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या एका मोठ्या नेत्याला, उमद्या नेत्याला, आणि जो 2 नंबरचं पद आहे या राज्यातलं, तो माणूस जर अशा पद्धतीनं शाब्दिक धमकी वजा जर बोलत असेल तर मग आता म्हणजे सुप्रिया सुळेंनी जशी मागणी केली, सगळ्यांना संरक्षण द्यावं लागेल, नाही तर काय खरं नाही या लोकांचं. असं समजून घ्यायचं का, असं वाटून घ्यायचं का, असं आहे का? तर मला असं वाटतं राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं आणि इतर गोष्टी इतर गोष्टीच्या पद्धतीनं, पण समाजामध्ये या निवडणुकीमध्ये पवारांवर पवार टीका करतायत याचा त्यांना प्रचंड फायदा होईल असं जर वाटत असेल तर तुमचा काडीचाही फायदा होणार नाही. उलट नैतिक जबाबदारी म्हणून कुटुंबातले वाद बाजूला ठेवून एकत्र येणं अपेक्षित आहे, कारण महाराष्ट्रात एकमेव पवार कुटुंब होतं.
एक संघ असताना प्रत्येकांना व्यक्ती स्वातंत्र्य होतं. आता ती परिस्थिती, अहो, सगळ्या भाजपच्या आणि इतर ह्यांच्या अंधभक्तांना, सत्ताधाऱ्यांना आता अजित पवार प्रचंड गोड वाटतायत का? तर ते भाजपसोबत आहेत. आणि पवार साहेब एकदम विरोधात वाटतायत का? तर ते भाजपच्या विरोधात. किती टीका करणार, किती घाण बोलणार, किती म्हणजे वाईट वाईट बोलणार. बरं, काही ठिकाणी तर म्हणजे दुर्दैव वाटतं, फडणवीस साहेब, शिंदे साहेब किंवा त्यांचे सगळे मंत्रिमंडळ बसलेली असताना बैठकीच्या निमित्ताने मनसे आणि इतर लोक पण त्याला येत असतात, सर्व पक्षीय कधी कधी चर्चा असेल. तुम्ही असं बोलून किती लोकांना दुखवणार आणि किती लोकांचं तोंड बंद करणार? तुमचा मेसेज तो वाईट, तुम्ही चर्चा बोलताय, वागताय, हे ते हे सगळं महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळेसमोर आहेच. पण हे सगळं गंभीरपणे लोकांच्या समोर असताना जर झाडाखाली बसून हे जर लोक अशा पद्धतीची टीका करत असतील, हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचं समर्थन कुणीही करणार नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. शेअर करा, फॉलो करा जास्तीत जास्त, एवढीच अपेक्षा.